Sarvmanthan news Maharashtra.
तरुणी सैराट, अद्याप त्या दोघांचा थांगपत्ता लागेना. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या मानोरी येथील एक तरुणी व वळण परिसरातील एक कॉलेज तरुण सैराट झाल्याची घटना घडली असून याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात दोघाही तरुण तरुणी गायब असल्याची तक्रार देण्यात आली आहे. तीन दिवसांपासून अचानक हे तरुण तरुणी गायब झाल्याने मानोरी परिसरासह पूर्व भागात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलंय. सैराट झालेला तरुण चोवीस वर्षांचा असून सदर तरुणी तेवीस वर्षाची असल्याचे बोलले जात आहे. सैराट झालेल्या तरुणीचा तीन दिवसांवर विवाह ठरला होता अशीही चर्चा होत आहे. तरुण तरुणी दोघेही लग्नाच्या वयातील असल्याकारणाने हे दोघं विवाह करून येते की काय अशी चर्चा नागरिकांमध्ये होत असून मात्र नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात येऊन पोलिसांसमोर गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला असल्याचेही समजले आहे. अद्याप या तरुण तरुणीचा तपास लागला नसून या सैराट जोडप्याचा छडा पोलीस लावत आहेत. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar जिल्हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.